Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील video आला समोर, काय आहे त्या व्हिडिओमध्ये तेच आपण पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे sarpanch Santosh Deshmukh यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली असून या प्रकरणाची चौकशी आता CID आणि SITकडून सुरू आहे. ह्या प्रकरणातील मुख्य video जे आहे तो आरोपींनी डिलीट केला होता, मात्र CIDकडून व SITकडून मारहाणीचा video आता रिकव्हर करण्यात आलेला आहे. संतोष देशमुख यांना मारहाण कशा प्रकारे केली आहे हा जर video पाहिला तर अंगाला काटे येतील असं देखील आता SITकडून सांगण्यात येत आहे. ह्या मारहाणीमध्ये आरोपींनी 41 इंच गॅसचा पाईप वापरून संतोष देशमुख यांना मारहाण केली. याचबरोबर लोखंडी तारेचे 5 क्लस राऊंड देखील वापरण्यात आले आहेत. त्याचबरोबर लाकडी दांडक्याचा देखील वापर करण्यात आलेला आहे. मारहाणीमध्ये तलवारीसारखे शस्त्र देखील वापरण्यात आले आहे. लोखंडी रॉड, कोयता यासह अन्य काही शस्त्रासह संतोष देशमुख यांना आरोपींनी मारहाण करीत भयानक पद्धतीचा video देखील काढल्याचे आता SITकडून न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. ह्यामध्ये मुख्य आरोपी सुदर्शन घुले, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार, सिद्धार्थ सोनवणे, सुधीर सांगळे हे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असून ह्यांना अटक करण्यात आलेली आहे. तर ह्यातील मुख्य आरोपी असलेले दुसरे कृष्णा आंधळे हे मात्र अद्यापही फरार आहेत. तर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये विष्णू चाटे हे देखील आता अटक झालेले आहेत. विष्णू चाटे यांची 10 तारखेपर्यंत कोठडी आहे. त्यानंतर SITकडून त्यांची आणखी कोठडी वाढू शकते आणि ते ह्या गुन्ह्यामध्ये देखील त्यांना आरोपी म्हणून सिद्ध केलं जाऊ शकतं. ह्याचबरोबर ह्या सर्व आरोपींना आता 18 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तर ह्या प्रकरणामधील सध्या वाल्मिक कराड यांचे नाव घेतले जात असले तरी मात्र वाल्मिक कराड यांच्यावर फक्त खंडणी प्रकरणातील गुन्हा आहे. त्यांना SITकडून देखील त्यांची चौकशी केली जाणार आहे. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अद्यापही वाल्मिक कराड यांच्या विरोधात कसलाच पुरावा नसल्यामुळे त्यांच्या विरोधात अद्यापही कुठलाच गुन्हा दाखल केलेला नाही. ह्या आरोपींनी संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा video काढलेला होता. तो video आता SITकडून रिकव्हर करण्यात आला असून तो न्यायालयामध्ये देखील दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे संतोष देशमुख यांना निर्घृणपणे मारहाण करून त्यांची हत्या केलेली आहे. एकंदरीत ह्या घटनेविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.